संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस भगवान गणपतीला समर्पित असून त्याच्या उपासनेसाठी ओळखला जातो. संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ता आणि संकटमोचन गणपतीचे स्मरण करून उपवास ठेवला जातो. संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चौथ्या दिवशी साजरी केली जाते. संकष्टी हा शब्द संकटातून मुक्त करणारा असा अर्थ देतो. असे मानले जाते की या दिवशी भगवान गणपतीची उपासना केल्यास सर्व अडचणी दूर होतात आणि आयुष्यात सुख समृद्धी येते. उपासनेची परंपरा. या दिवशी उपवास करण्याची परंपरा आहे. उपवास करणारे दिवसभर अन्न ग्रहण करत नाहीत किंवा फक्त फळहार घेतात. सायंकाळी चंद्र दर्शनानंतर आणि गणपतीची पूजा करून उपवास सोडला जातो. पूजा करताना दुर्वा, फुले, लाडू आणि मोदक अर्पण करण्याची प्रथा आहे. संकष्टी चतुर्थी अनेक पौराणिक कथा जोडल्या गेल्या आहेत. त्यापैकी एक प्रमुख कथा अशी आहे की गणपतीने आपल्या भक्ताला संकटातून वाचवले. त्यामुळे या दिवशी भक्त त्याच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी गणपतीची उपासना करतात. आध्यात्मिक महत्त्वाव्यतिरिक्त संकष्टी चतुर्थी सण आपल्या मनाला शांती देतो. उपवासनासाठी शरीराला आरोग्यदायी लाभ होतो, तर पूजा आणि भजनामुळे मन प्रसन्न राहते. संकष्टी चतुर्थी हा भक्ती, श्रद्धा आणि शांतीचा सण आहे. हा दिवस आपल्याला आपल्या जीवनातील अडथळ्यांना सामोरे जाण्याची शक्ती देतो. भगवान गणपतीच्या आशीर्वादाने भक्ताचे जीवन सुखमय होते. त्यामुळे हा दिवस भक्तांमध्ये अत्यंत श्रद्धेने साजरा केला जातो. जय गणेश.